सकाळच्या ब्रेकफास्टसाठी काय बनवायचा हा प्रश्न पडतो. आज मिनी चीजी पराठे बनवणार आहोत. रात्री फुगून घेतलेले वाटाणे उकडून तेल आणि घी मिक्स करून जिरा, तिखट मिरची आवडीप्रमाणे, टॅमॅटो, हळद, धना पावडर, गरम मसाला, तिखट मसाला, जिरा पावडर, फ्रँकी मसाला नाहीतर आमचूर पावडर मिक्स करून उकडून घेतलेले वाटाणे, वाटाण्यातलं पाणी साईडला काढून भाजीचा सुकामेवा तयार करून घ्यायचा आहे स्टफिंगसाठी. वरून कस्तुरी मेथी, कोथिंबीर. वाटाणे जेवढे मॅश होतील तेवढे मॅश करून घ्यायचे आहे थंड करून. भाजी गरम गरम असताना चीज मिक्स करून घ्यायचं नाही, नाहीतर मेल्ट होऊन जातो. 2 क्यूब चीज, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे चीज टाकून घ्या. थोडा फ्रँकी मसाला नाहीतर चाट मसाला. गव्हाच्या पिठाचे पेढे करून स्टफिंग कोणत्याही पद्धतीमध्ये तुम्ही भरून घ्या, पण सारण बाहेर न येता स्टफिंग भरून घ्या. पॅनला बटर नाहीतर तेल लावून भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीत वाटी करून ही स्टफिंग करू शकता. चीजी मिनी पराठे छोट्या मुलांना तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. तुम्ही स्टफिंगच्या भाजीमध्ये तुम्ही कांदा लसूणही टाकू शकता, त्याने अजून स्वाद येते पराठ्यांना. पराठे भाजून वरून तेल नाही तर तूप लावून सकाळच्या ब्रेकफास्ट नाश्त्यासाठी मिनी चीजी पराठे तयार. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.